झोपी गेलेल्या शासनाला जागं करण्यासाठी चक्काजाम. माननीय खासदार संजय काका पाटील. कवठेमहांकाळ येथील तहसील ऑफिस समोरील नगरपंचायत समोर माजी खासदार संजय काका पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकऱ्यांचा सरसकट पंचनामा करा आणि सरसकट नुकसान भरपाई द्या या मागणीसाठी युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांच्या नेतृत्वाखाली कवठेमहांकाळमध्ये शेतकऱ्यांचा एल्गार पाहायला मिळाला. यावेळी संजय काका पाटील म्हणाले, मी जर बोलू लागलो तर रस्त्यावर फिरू देणार नाही, असा टोमणा कवठेमहांकाळ नगरपंचायतच्या विषयावर गोपीचंद पडळकर यांना मारला. तुम्हाला घोड्यावर बसवता येते तर मला घोड्यावरून उतरवता येते, अशी टीका माजी खासदार संजय काका पाटील यांनी विरोधकांवर केली. ते पुढे म्हणाले. TS news मराठीसाठी मुख्य संपादक तानाजी शिंगाडे.
निमित्तानं उपस्थित असलेले जतचे आमदार, माजी आमदार विलासराव जगताप साहेब, या ठिकाणी आपण स्वतःची वाहनं, ट्रॅक्टर, बैलगाड्या, शेळ्या, मेंढ्या घेऊन आलेले सगळे शेतकरी, वडीलधारी मंडळी आणि तरुण मित्रांनो, पत्रकार मित्र यांचंही मी कौतुक करतो. भर उन्हामध्ये आपण सगळी मंडळी या ठिकाणी आहात. हा आक्रोश मोर्चा, चक्काजाम आंदोलन ज्याला आपण म्हणतो, ते करायचा उद्देश काय आपण सगळी अनुभवतोय, भोगतोय. काय परिस्थिती आहे? प्रत्येक शेतकऱ्यापुढं अतिशय मोठं संकट उभं आहे. आजची परिस्थिती उद्या बदलेल म्हणून तो गेले 7-8 वर्ष सातत्यानं आपल्या शेती पिकवण्याचं काम करतो. मुलाबाळांचं भविष्य उद्या सुधरेल या अपेक्षेनं काम करत असतो. आजची परिस्थिती आपण पाहतो, अवकाळी पाऊस, अतिवृष्टी सोलापूर जिल्ह्यामध्ये, सीना नदीच्या काठी धाराशिव या ठिकाणी प्रचंड मोठं नुकसान झालं आणि मग त्या ठिकाणच्या काही जमिनीवरची माती गेली, जनावरं गेली, गोटे वाहून गेले, घरांना पडझड झाली, माणसं अडचणीत आली. तशीच परिस्थिती गेले 7-8 वर्ष आपल्या परिसरामध्ये आपण सगळी मंडळी अनुभवतोय. काय द्राक्ष बागायतदाराची अवस्था आहे? द्राक्ष बागायतदाराची अवस्था, खत, माती, औषध, बियाणं, मजुरी सगळा खर्च काढला तर दरवर्षी त्याच्या अंगावर कर्ज वाढत चाललं. पण मी आपणाला सांगतो की आपण दिलेलं आश्वासन आपल्याला पूर्ण करायचं आहे. काय परिस्थिती पाहतो, जाती धर्माचं राजकारण सुरू झालं. काय परिस्थिती होती 7-8 वर्षापूर्वी? असं वातावरण होतं का? संस्कृती आपली पुरोगामी विचाराची आहे. फुले शाहू आंबेडकरांचा, छत्रपतींच्या विचारानं चालणारा हा महाराष्ट्र आहे. तेव्हा या महाराष्ट्राला आपल्याला प्रगतीच्या दिशेने नेण्यासाठी तुम्ही मायबाप जनतेनं या शेतकऱ्यांना दिलेला शब्द हा पाळला पाहिजे.
जगताप साहेबांनी सांगितलं की इथं 10-15 दिवसापूर्वी आमच्या रणजित घाडगेंनी राजीनामा दिला. ज्यावेळी नगराध्यक्ष केलं, काही थोडस शहराचं आश्वासन दिलं, काही मंडळींनी त्यांना मुख्यमंत्र्यापर्यंत घेऊन गेले आणि त्यांचा प्रवेश करून घेतला. अरे बाबानो, ज्याला घोड्यावर बसवायला येतं त्याला खाली घेणारा संजय पाटील आहे. त्याच्या नादाला लागू नका. तुमची अंडी पिल्ली बाहेर काढली तर रस्त्यावर तोंड दाखवायला जागा राहणार नाही. तेव्हा तुमचा कारभार तुम्हाला लकला, पण असल्या घाणेरड्या गोष्टी करू नका. आम्ही जमलोय ते शेतकऱ्यांच्या या प्रश्नासाठी जमलोय. आपल्यावर आसमानी संकट आलंय, सुलतानी संकट तुम्ही आणू नका. राजकारण करताना माणसांना कळतं. काल इथं बिनविरोध निवडणूक झाली. मी सगळ्या नगरपालिकेतल्या नगरसेवकांचं मनापासून अभिनंदन केलं. भूमिका चांगली असली पाहिजे. काहींनी उल्लेख केला, थोडासा श्रेयवादाचा भाग कुणी घ्यावा कुणी घेऊ नये याविषयी मी आज बोलत नाही, पण माझी विनंती आहे की ज्या मायबाप जनतेनं आपणाला तळहाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलं, ज्यांनी आपणाला मोठं केलं, त्यांच्यासाठी आपलं इमान असलं पाहिजे, त्यांच्यासाठी आपण विश्वासानं वागलो पाहिजे. मी मगाशी तासगावमध्ये सुद्धा जगताप साहेबांनी काही उद्वेगाने या ठिकाणी भाषा वापरली. आपणाला जात पात धर्म पक्ष झेंडा चिन्ह याच्या पलीकडे बघायचं आहे. काय बघायचं आहे? शेतकरी हा पक्ष बघायचा आहे. जनता ही माणुसकीनं आपण सगळ्यांनी प्रयत्न करून माणुसकीनं वागणं हा आपला संस्कार आपणाला बघायचा आहे. मोहन खोत आपण पण सांगितलं, या शहरामध्ये हा शेतकरी आलाय, त्या सगळ्यांची इच्छा आहे की त्याच्यावर आलेलं हे संकट आपण त्याचा आपला त्याचा सातबारा कोरा करून आपण या ठिकाणी त्यांना न्याय द्या. उन्हातानामध्ये आलेली ही सगळी जनावरं, शेतकऱ्यांच्या भावना, त्यांच्यावर आलेलं संकट हे सोडवण्यासाठी तुम्ही तात्काळ या ठिकाणी कामाला लागा आणि लवकरात लवकर त्यांना निर्णय द्या. त्याचं श्रेय एक जाहिरात, सोशल मीडियावर कुठली पोस्ट, आम्ही अजिबात कुणाला कुठली राजकीय पोळी भाजायची आहे योग्य वेळेला त्याही गोष्टी बोलेल, पण आज तो माझा विषय नाही. माझी सगळ्यांना विनंती आहे, जातीपातीच्या पलीकडे जाऊन या शेतकऱ्यांचं, सामान्य माणसाचं हित कशात आहे ते काम आपण करूया, ते सरकारच्या मागे लागूया, तो संघर्ष आपण करूया आणि त्यासाठी तुमची साथ हवी आहे म्हणून आपण सगळे इथं जमलोय. कवठेमहांकाळमध्ये मला आपल्याला विनंती करायची आहे, या तालुक्याला सुद्धा संघर्ष नवा नाही, पण अलीकडच्या पिढींनी ते पाहिलं पाहिजे. पूर्वी घोरपडे सरकारने संघर्ष केला, शेंडगे बापूंनी काम केलं, विठ्ठलदाजींनी काम केलं.
या ठिकाणी या सगळ्या भूमिका आपण समजून घेतल्या पाहिजेत. जातीपातीच्या आणि पक्ष गटातटाच्या पलीकडे जाऊन आपण सगळ्यांनी एकत्र येऊन काम केल्याशिवाय आपल्यावर आलेलं हे आसमानी संकट जाणार नाही. सातबारा कोरा झाल्याशिवाय शेतकरी उभा राहणार नाही. तुमच्या व्यथा, तुमचे प्रश्न हे सगळे मला माहिती आहे. पण आपल्यावर आलेलं हे संकट याचा सगळा विचार करून, या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण एकत्र काम करूया. कुठल्याही पद्धतीनं श्रेयवादात कुणी अडकू नका. आम्हालाही कुठल्या पद्धतीनं त्या श्रेयवादात जायचं नाही. तेव्हा या शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी एकत्र येऊन काम करण्याची भूमिका घेऊया हे आवाहन करण्यासाठी या ठिकाणी आलो. मी आपला अधिक वेळ घेणार नाही. ऊन प्रचंड आहे, माणसं या ठिकाणी आहेत, जनावर आहेत, त्यांच्या चाऱ्या पाण्याची व्यवस्था पुन्हा कुठतरी बाहेर त्यांनी केली पाहिजे. हे काही भाड्यानं आणलेली माणसं नाही, हे काही कुणाला तरी पद देतो. आता मी कुठल्याच पक्षात नाही, पद द्यायचे तुम्हाला फोन येतात. आमच्या तालुक्यामध्ये रोज 10-20 कार्यकर्त्यांना, रोज 10-20 माणसं कार्यकर्त्यांना फोन करते. मी अंक्याशी बोललोय, तुमचं नाव त्यांनी सांगितलंय, तुम्ही पद घ्या. संजय काका जाता काय राहिलंय? अरे बाबानो, काय राहिलंय ते तुम्ही एक प्रयोग कवठेमहांकाळच्या नगरपालिकेत करून बघितला. तुम्हाला या नगरसेवकांनी दिलेली चपराक लक्षात घ्या आणि जरा शानपणानं वागा. फार खोडीलपणा करायला लागला तर बाबानो तुम्हाला रस्त्यावर नीट फिरता येणार नाही, एवढी अंडी पिल्ली आमच्यापाशी आहे, ते काढायला लावू नका. एवढाच इशारा तुम्हाला देतो. कुणाकडून वेडा वाकडा शब्द गेला असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो. तुम्ही राज्याचे नेते आहात, तुम्ही ह्या प्रश्नाकडे बघा. मायबाप म्हणून तुमच्याकडे ही गोरगरीब जनता पाहते. या माणसांच्याकडून कुठेतरी उद्वेगानं गेलेला शब्द निश्चितपणाने मी दिलगिरी व्यक्त करतो. पण या लोकांना तुमच्या हातात आहे, तुम्ही सातबारा कोरा करून द्या. एवढी आग्रहाची विनंती, एवढी आग्रहाची माणुसकीची तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.